श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये.
सकाळ सकाळची वेळ आहे आणि या ठिकाणी मी मक्का पोहे तळते. अलीकडल्या पाटीमध्ये तुम्हाला चुरमुरे दिसतात. तर आज आपल्या घरी काय आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, माझा व्हिडिओ बघायचा असेल की मी कशासाठी हे बनवते, नाश्त्याची सोय करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मक्का पोहे तळून घेते लोखंडाच्या कढईमध्ये. आणि मी तर व्हॉइस ओव्हर का करते की घरात पोरं आहेत, पुरी आहेत, आज त्यांचं मेकअप हे चाललेलं आहे. अंकिता, राधिका, समर्थ, सम्राट, ननंदबाई आहेत, आहो तर गेले गावाकड. तर आज एक मस्त असा आपल्या घरी कार्यक्रम होणार आहे, तर पुढे तुम्हाला कळेल, म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये तर टाकेन, पण ह्यात पण तुम्हाला सांगेन की मी ही तयारी कशासाठी करलेली आहे. तर या ठिकाणी मी घेतलेला आहे अर्धा किलोपेक्षा जास्त चुरमुरे, म्हणजे एक दहा पंधरा ते वीस लोकांना नाश्त्याला पुरेल अशी मी इथं व्यवस्था करते. तर लोखंडाच्या कढईमध्ये तळून घेते. सकाळ सकाळची वेळ आहे, छान असं किचनमध्ये कवळं कवळं ऊन पडले, तुम्ही बघू शकता. देवपूजा, घरातली सगळी साफसफाई आणि पोरी स्वतःचं मेकअप करणार आहेत आणि परत डेकोरेशनला जाणार आहेत. तर त्यांना म्हटलं की मी नाश्त्याची से व्यवस्था करते सगळी, तुम्ही डेकोरेशन करा. तर चालते म्हणजे अगोदर तुमचा नटापटा करा, परत डेकोरेशनला जाणार आहेत त्या. तर इथं आता मक्का पोहे सगळे छान असे तळून घेते मी. तर आता मी तुम्हाला सांगते की हे झाल्यानंतर चिवडा बनवून मी पुढे बनवणार आहे पावलुंडे. तर आज मी बनवते माझ्या सम्राटसाठी पावलुंडे आणि आज आपण करणार आहे पावलुंडे त्याचे. तर सम्राट माझा एक वर्षाच्या आतच चालायला शिकलेला होता, पण करूया थोडंसं छान म्हणजे स्पीडमध्ये चालायला की करूया, तर तो आता एकदम स्पीडमध्ये चालतोय. आणि आज योगायोगानं काय झालं, पाडव्याला अंकिता पण आलेली होती, जी म्हणजे आपली नवरीबाई. तर अंकिता पण आले, राधिकाला पण बोलवून घेतलं गावाकडून. आणि चला म्हटलं पुरी असल्याशिवाय कुठला सण म्हणजे छान वाटत नाही, घर भरून वाटत नाही. तर इथं चुरमुरे झाले हे करून. आता इथं या ठिकाणी मी शेंगदाणे तळते आणि हे बघा इतके मका पोहे आणि चुरमुरे. तर आता हे सगळं फोडणीचं साहित्य मिक्स करून झाले. आता मी त्यामध्ये फरसण टाकते, छान असं मिक्स करून घेणार आहे. आणि समोर त्याचं काहीतरी चाललंय फ्रीजमध्ये, हुडका हुडकी त्याचं चालूच असतं इकडं तिकडं. तर छान असा आता चिवडा आपण मिक्स करून घेऊया. आणि सप्पक केला आहे. मेन म्हणजे कसं आपण सगळे छोटे छोटे मुलं बनवणार बोलवणार आहे पाऊल उंडे खायला, तर त्यासाठी. तर इथं केलेला आहे मी आता चिवडा, मस्त असा मक्का पोहे फरसण टाकून. सोबतच मी पाऊल उंडे पण बनवणार आहे, जिलेबी पण आणलेली आहे आणि सोनपापडी पण आणलेली आहे.
हम्म? आपल्या पिल्लूचे आहेत आज पाऊल उंडे. ए पिल्लू बोल की. आयु कसे लाजत लाजत बघते. हा कुणाचे पाऊल उंडे? हं? आज पाय पाय कोण करणार आहे? अगे बाई, अगे बाई.
तर आता मी सुरुवात केलेली आहे पाऊल उंडे. तर पाऊल उंडे कसे बनवते हे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर प्रत्येक ठिकाणी वेगळे वेगळे पाऊल उंडे असतात. तर जसे मी माझ्या माहेरी माझ्या आईनं सांगितलं आणि समर्थला ज्या पद्धतीनं केलं तर त्याच पद्धतीनं. तर मोठी चपाती लाटून घेतली आणि त्यातले ह्या छोट्या छोट्या पुऱ्या, म्हणजे जास्त मोठं नाही करत. आणि या ठिकाणी मी खोबरं आणि साखर, कारण पुरण तर आम्ही वर्षभर नाना वारले म्हणून घातलेलं नाही, तसं तर पुरणाचे असतात पारंपरिक पद्धतीनं, पण आपल्याला गोडच करायचं होतं त्यामुळं खोबरं आणि साखरेचा वापर केला आहे. खव्याचं पण केलं तर चालतंय, पण खवा मी अचानक ठरलं पुरी आल्यामुळं, अंकिता आल्यामुळं म्हणलं तिनं आले तर करून घ्यावं. नियोजन तसं माझं वेगळंच होतं, पण हे शेवटी अंकिता परत आपल्याला सापडणार नाही पाऊल उंड्याला, म्हणून मी घाईघाईत केलं. तर छान असे मुरड घालून मी पाऊल उंडे करते या ठिकाणी. तर हे तुम्ही उकडून पण घेऊ शकता वाफेवरती, किंवा हे तुम्ही तळू पण शकता.
खेळतंय ना आता चांगलं. ओ
तर मी इथं तळून करते, कारण पोरं उकडलेली खातील का नाही माहिती नाही, त्यासाठी मी तळून करते.
समो
तळलं म्हणजे थोडासा कलर पण छान येतो आणि चव पण छान येते आणि आतली साखर पण पूर्ण विरघळून पूर्ण पाक तयार होतो, खोबरं आणि पाक, आणि छान लागतं टेस्टी चवीला. जरी गार झालं तरी पण छान लागतं. आणि अशा पद्धतीनं मी भरपूर पाऊल उंडे म्हणजे त्याच्या याच्यासाठी पण पाऊल उंडे स्पेशल केले आणि सगळ्यांना खायला पुरतील एवढे मी पाऊल उंडे करून घेतले सकाळ सकाळी लवकर. हे बघा अशा पद्धतीनं मी मुरड घालते या ठिकाणी. तर तुमच्याकडे असेच असतात का पाऊल उंडे, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता बघा आपला पाऊल पहिला पाऊल उंडा कसा फुगून टम्म झालेला आहे, मी काढून घेते सगळे. आणि आपण मुरड घातल्यामुळं आज जे आपली साखर आणि खोबरं असतं ना त्याचा पाक बाहेर येत नाही. आणि मुरड न घालता जर आपण फक्त सजुऱ्यासारखं हे करून जर तळलं तर ते पाक बाहेर यायची शक्यता असते. तर एक ना एक आपला पाऊल उंडा टम्म असा फुगलेला आहे, किती छान बघा. तर अशा पद्धतीनं मी भरपूर असे पाऊल उंडे बनवले.
सोपा ढकल ग पलीकड.
तर पाऊल उंड्याचा ब्लॉग पुढचा नक्की बघा. धन्यवाद.